आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
भारताच्या विज्ञान क्षेत्रात पुन्हा एक ऐतिहासिक पाऊल टाकले जात आहे. भारत सरकारच्या अणुऊर्जा विभाग आणि इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या संयुक्त विद्यमाने उच्च उंचीवरील वैज्ञानिक बलून उड्डाणे सुरू होत आहेत. पंचवीस ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात हैदराबाद येथून तब्बल दहा बलून उड्डाण होणार आहेत. ही बलून उड्डाणे Tata Institute of Fundamental Research म्हणजेच टी आय एफ आरच्या बलून सुविधा केंद्रातून केली जाणार आहेत. ही परंपरा काही नवी नाही. एकोणावीसशे एकोणसाठ पासून महाराष्ट्र शासनाच्या सहकार्याने हे प्रयोग नियमितपणे पार पडत आहेत. हायड्रोजन वायूने भरलेली ही बलून पन्नास ते पंच्याऐंशी मीटर व्यासाची असतात आणि तब्बल तीस ते बेचाळीस किलोमीटर उंचीवर वैज्ञानिक उपकरणे घेऊन जातात. काही तासांचे प्रयोग पूर्ण झाल्यावर ही उपकरणे रंगीत पॅराशूटच्या मदतीने पुन्हा जमिनीवर उतरतात. वाऱ्याच्या दिशेनुसार ही उपकरणे हैदराबादपासून दोनशे ते साडेतीनशे किलोमीटर अंतरावर म्हणजेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये उतरू शकतात. त्यात औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, सांगली, सातारा, अहमदनगर, नागपूर, जळगाव, सोलापूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की अशी कोणतीही वस्तू, उपकरण किंवा पॅराशूट दिसल्यास ती उघडू किंवा हलवू नये. काही उपकरणांवर हाय व्होल्टेज विद्युत प्रवाह असू शकतो. छेडछाड केल्यास मौल्यवान वैज्ञानिक माहिती नष्ट होऊ शकते. अशा वस्तू आढळल्यास नागरिकांनी जवळचे पोलीस ठाणे, पोस्ट ऑफिस किंवा जिल्हा प्रशासनाशी तातडीने संपर्क साधावा. उपकरणे सुरक्षित परत करणाऱ्या नागरिकांना योग्य बक्षीस आणि खर्चाची परतफेड केली जाणार आहे. पहिले बलून उड्डाण ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात होणार असून सर्व तयारी पूर्ण असल्याचे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चने जाहीर केले आहे. या वैज्ञानिक प्रयोगांमधून भारताचे संशोधन क्षेत्र आणखी मजबूत होणार आहे आणि अंतराळ विज्ञानात नवा अध्याय लिहिला जाणार आहे. चाळीसगांव कन्नड बोगदा प्रकल्पाला अखेर केंद्रीय मंजुरी मिळाली आहे. या निर्णयामुळे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा संपर्क आता अधिक सुलभ होणार आहे. या प्रकल्पाबद्दल आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी नागपूर येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानले. अनेक वर्षांपासून रखडलेला हा औट्रम घाटातील बोगदा प्रकल्प आता प्रत्यक्षात येणार असल्याने या भागातील पर्यटन, व्यापार आणि उद्योग क्षेत्राला मोठा वेग मिळण्याची अपेक्षा आहे. या भेटीत आमदार मंगेशदादांनी आपल्या मतदारसंघातील महत्त्वाचे रस्ते विकास कामांसाठी केंद्रीय निधीची मागणी केली आहे. त्यात गिरणा नदीवरील ऋषीपांथा पूल बांधकाम, महाराणा प्रताप चौक ते विराम हॉटेल रस्ता चौपदरीकरण, मोठी गुजरी पूल बांधकाम आणि कोंगानगर वाघळी न्हावे रस्ता सुधारणा या कामांचा समावेश आहे. केंद्रीय मंत्री गडकरी यांनी या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच आवश्यक पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे. या निर्णयामुळे चाळीसगाव मतदारसंघात विकासाची नवी वाट खुली होणार आहे. एकतेसाठी एकत्र येत run for unity Deopur police व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा उत्साहपूर्ण सहभाग. भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देवपूर पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी कार्यक्रमाचे आयोजन एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसात वाजता करण्यात आले. नेहरू चौक ते S S V P S महाविद्यालय या दरम्यान धाव आयोजित करण्यात आली होती. संस्थांबरोबरच मॉर्निंग वॉक ग्रुप, विद्यार्थी, शिक्षक व पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झालेत. यावेळी S V B P S Deore अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी तसेच प्राध्यापक एन जे बिरारीस, प्राध्यापक प्रवीण ठाकरे, प्राध्यापक योगेश राजपूत, प्राध्यापक पाठक यांनी सहभाग घेतला. देवपूर पोलीस स्टेशनचे P I Samadhan Wagh, P S I Kalyani Patil, P S I Damodar, A S I Milind Sonawane, head constable Vispute, Vijay Jadhav Sonar यांनी या उपक्रमाचे सुयोग्य नियोजन केले. शांतता समितीचे सदस्य व मी धुळेकर संस्थेचे हाजीर अभिषेक प्राध्यापक मोहन मोरे, अनिल पाटील यांनीही सहभाग घेत देश एकतेचा संदेश देत या धावेला विशेष उत्साह दिला. या कार्यक्रमात सामाजिक, शासकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. देवपुरात एकात्मता, बंधुता आणि सलोख्याचा संदेश देत एक भारत श्रेष्ठ भारतची भावना या उपक्रमातून उजळली. सत्तेचा आणि पैशाचा माज उतरला पाहिजे, शिवराम पाटील यांचा स्फोटक आरोप. अंमळनेर तालुक्यातील सात्री गावाच्या पुनर्वसनात प्रचंड गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष शिवराम पाटील यांनी केला आहे. जलसंपदा अभियंता आणि महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी आमदार अनिल पाटील यांच्या दबावाखाली निधीचा दुरुपयोग केल्याचा त्यांचा आरोप आहे. गावाचे पुनर्वसन पूर्ण झाल्यानंतरही अधिकारी आणि लोकप्रतिनिधींकडून लाच मागण्यात येत असल्याचे धरणग्रस्तांचे म्हणणे आहे. पाटील यांनी सांगितले की जलसंपदा विभागाने निधी अन्यत्र वळवून शेतकऱ्यांचे नुकसान केले असून एकशे चाळीस फूट क्षेत्रातील मका आणि कापूस उद्ध्वस्त केला. त्यांनी यासंदर्भात जिल्हाधिकारी आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे तक्रार केली. महाजन यांनी पुनर्वसनाची प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे आदेश दिले असतानाही अधिकारी आणि आमदार आदेशांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आहे. पाटील म्हणाले, सत्तेचा आणि पैशाचा माज उतरवला पाहिजे. चोरीचा पैसा घेऊन मतदान करू नका. हा पैसा लोकांच्या हक्कांचा आहे. त्यांनी जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यावरही निष्क्रियतेचा आरोप करत शेतकऱ्यांना सात्रीच्या धरणग्रस्तांच्या समर्थनार्थ एकत्र येण्याचे आवाहन केले.
की चार जे काही सर्कल आहेत त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि त्या सर्कल त्या सर्कलचाही समावेश नुकसान भरपाईसाठी करण्यात यावा आणि त्याचाही पंचनामा करण्यात यावा असे आदेश तहसीलदार अंमळनेर यांना द्यावेत अशी आम्ही लेखी विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या या साहेबांच्या मतदारसंघातील आमच्याकडे एक रवींद्र शामराव गुजर नावाचा अपंग माणूस आहे, त्याला बोलता येत नाही, डव आहे, म्हणजे त्याचा ऐकता येत नाही, त्याची बायकोही तशीच आहे, दोघांकडे सर्टिफिकेट आहे. आता त्यांनी या नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे उपायुक्त यांनी अधिसूचित केलेले आहे त्याच्यातून एक दुकान मिळावं म्हणून अर्ज साहेबांकडे दिलेला आहे आणि साहेबांनी ते समजून घेतलेलं आहे. हे जर काम गेलं तर माझ्या मते असा एक माणूस दिव्यांग, त्याला आपण आधार दिला हे होईल. त्याचप्रमाणे या माणसाचा असा प्रॉब्लेम आहे की या माणसाचं जे काही पंचवीसशे रुपये मान हे मानधन येतं अपंगाचं, ते बँकेत पडतं, इंडियन ओव्हरसीज बँक, आणि तरी त्यांनी तो पैसा सील करून ठेवला, त्याला आज रोजी त्याला मिळालेलं अनुदान मिळत नाही. हे अशी तक्रारी आम्ही केल्या. मला बावनकुळे साहेबांबद्दल खूप असं आभार वाटलं, हायसं वाटलं की साहेबांनी ऐकून घेतलं. जर त्यांनी आदेश दिले तहसीलदार, प्रांताधिकारी तसेच यांच्याविषयी आयुक्त ना, नागपूर.
जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील तरवाडे येथील समर्पण गोशाळेत भक्तिभावाने भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव दिनांक तीन नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान रंगणार असून दररोज नामवंत संत, कीर्तनकार आणि प्रवचनकार भक्तांना आध्यात्मिक संदेश देणार आहेत. तीन नोव्हेंबरला हरिभक्तपरायण परिमल महाराज सटाणा यांच्या कीर्तनाने महोत्सवाची सुरुवात होईल, तर चार नोव्हेंबरला परमपूज्य आचार्य अमृताश्रम स्वामी अमृत महाराज जोशी आणि पाच नोव्हेंबरला हरिभक्तपरायण पारस महाराज बनोटीकर कीर्तन करतील. सहा नोव्हेंबरला हरिभक्तपरायण विजयानंद महाराज पिंपळनेर आणि सात नोव्हेंबरला दीनानाथ महाराज हेंबरला समाधानपर कीर्तन सादर करतील. दहा नोव्हेंबरला हरिभक्तपरायण जनार्दन महाराज आरावेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने महोत्सवाचा समारोप होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमानंतर आरती व महाप्रसादाचा सोहळा होईल. बाबा रविदास महाराज व समर्पण गोभक्त परिवाराने सर्व भक्तांना सस्नेह आमंत्रण दिले असून हा कीर्तन महोत्सव केवळ भक्तीचा नव्हे तर सांप्रदायिक एकतेचा उत्सव ठरणार आहे.
समर्पण गोशाळा काढलेली आहे आणि खूप भक्त भाविक या ठिकाणी एकत्रित होतात. आठ दिवसाकरता कीर्तन सप्ताह असतो आणि यावर्षी तर विशेष संत संमेलन आहे. म्हणून सर्व गोभक्तांना जाहीर आव्हान आहे की आपल्या या पवित्र समर्पण गोशाळेमध्ये येणाऱ्या तीन नोव्हेंबरपासून तर दहा नोव्हेंबरपर्यंत कीर्तन महोत्सव आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, रामायणकार, मृदंगवादक, गायक आदी करून सर्व या ठिकाणी येणार आहेत गोशाळेवर. आपणही सर्व भक्त भाविकांनी या आणि गोशाळेचं, गोमातेचं आणि हे पवित्र कार्य हाती घेतलेलं आहे. या पवित्र कार्यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी अपेक्षा संपूर्ण गोभक्तांकडून आहे. आणि विशेष म्हणजे नऊ तारखेला सकाळी नऊ वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत संत संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. सर्व संपूर्ण भागातील संत मंडळी या ठिकाणी एकत्रित येऊन आपल्या देवादेशा धर्माराष्ट्राबद्दल चांगले चांगले धोरणं आखून पुन्हा आपला देव देश धर्म राष्ट्र पुढे कसं नेता येईल, समाजामध्ये शांतता, सभ्यता, सल समीपता, सलोकता कशी लाभ राबवता येईल याच्याकरता सर्व विचारविनिमय होणार आहे.
भ्रष्टाचाराचे अड्डे, टक्केवारीचे खड्डे, शिवसेना उबाठाने महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराविरोधात वेधले धुळेकरांचे लक्ष. धुळे शहरात सध्या प्रचंड प्रमाणात बेमोसमी पाऊस सुरू असून या पावसामुळे आधीच धुळेकर त्रस्त झाले असताना पावसाळ्याच्या चारही महिन्यात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस ऑक्टोबर महिन्यात झाला. त्यामुळे आधीच पावसाळ्यात धुळे शहरातील रस्ते खड्ड्यांमध्ये वाहून गेल्याचे ठिकठिकाणी धुळेकरांनी पाहिले. गणपती उत्सव असो की दिवाळी, यात मुख्य रस्त्यांवरचे खड्डे बुजवले जातील असे आश्वासन महानगरपालिका प्रशासनाकडून धुळेकरांना मिळत राहिले. मुळातच धुळे शहराच्या रस्त्यांसाठी शेकडो कोटींचा निधी आणल्यानंतर धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवरती प्रचंड मोठ्या व्यासाचे दीड दोन फूट खोल इतके खड्डे पडले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे या खड्ड्यांमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचून सर्व प्रमुख रस्ते जलमय झाले आहेत. या रस्त्यांवरून वाहन चालवताना वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे अनेक वाहन चालक या खड्ड्यांमुळे आपल्या दुचाकीसह पडून गंभीररित्या जखमी होत आहेत. धुळे शहरातील गणपती रोडवरील महानगरपालिका पंप स्टेशनसमोर काजवे पूल, सिद्धेश्वर हॉस्पिटल, स्टेशन रोड, फाशी पूल, दसेरा मैदान, पारोळा रोड थेट कृषी महाविद्यालयापर्यंत, देवपूर शिवतीर्थ, चाळीसगाव रोड, धुळे शहर police station, Shriram petrol pump या ठिकाणी मुख्य रस्त्यावर प्रचंड मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे अनेक नागरिक गंभीररित्या जखमी झाले आहेत. तरी देखील धुळे महानगरपालिकेला जाग आली नसून किमान हे खड्डे खडी टाकून बुजविणे हे काम देखील महानगरपालिका प्रशासनाकडून झालेले नाही. मुळातच धुळे शहरात अव्वाच्या सव्वा इस्टिमेट बनवून हे रस्ते तयार करण्यात आले. या रस्त्यांची कामं योग्यरित्या झाली नाहीत. या रस्त्यांसाठी तत्कालीन भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, महानगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी प्रचंड टक्केवारी खाल्ली. त्यामुळे आज धुळे शहरातील रस्त्यांची ही अवस्था झाली असून भ्रष्टाचाराचा अड्डा, टक्केवारीचा खड्डा या टॅगलाईनचा वापर करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वरील सर्व ठिकाणी आज अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी अनेक नागरिकांनी देखील शिवसेनेच्या आंदोलनात भाग घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करीत असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दिला व महानगरपालिका प्रशासनातील टक्केवारीच्या विरोधात आवाज उठवला. शिवसेना उबाठा पक्षाने बनवलेले बॅनर सर्व धुळेकरांचे लक्ष वेधून घेत होते. याप्रसंगी शिवसेना वतीने महानगरपालिका प्रशासनाच्या टक्केवारी व भ्रष्टाचाराविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, प्रशांत बदाणे यांनी केले. याप्रसंगी प्रशांत ठाकूर, अण्णा फुलपगारे, डॉक्टर अनिल पाटील, शिवाजी शिरसाळे, दिनेश पाटील, कपिल लिंगायत, विष्णू जावडेकर, अनिल शिरसाट, नितीन देशमुख, योगेश पाटील, आशुतोष कोळी, सचिन शिंदे, चंद्रशेखर शिंदे आदींसह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पद्धतीने असून या ठिकाणी आपण बघू एस टी चालक असतील किंवा काही महत्वाचे वाहनधारक असतील यांना नेहमी या खड्ड्यामधला त्रास होतो. असंख्य विद्यार्थी या रस्त्याने जैन कॉलेज परिसरामध्ये जात असतात. असंख्य अपघात दररोज या ठिकाणी होत असतात. असं असताना धुळे महानगरपालिका साधी या रस्त्याची डागडुजी करायला तयार नाहीये. पावसाळा आता संपण्यामध्ये आलेला आहे. डांबरचे प्लांट त्या ठिकाणी सुरू झालेला असताना देखील शहरातील रस्त्यांची डागडुजी केली जात नाहीये. एक प्रकारे भ्रष्टाचाराचा अड्डा या ठिकाणी रस्त्यांच्या माध्यमातून धुळे महानगरपालिकेने बनवून ठेवलेला असून संपूर्ण प्रशासन हे टक्केवारी खाण्यामध्ये या ठिकाणी मग्न आहे. त्याचा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करतो आहोत आणि येणाऱ्या चार दिवसामध्ये लवकरात लवकर धुळे शहरातले महत्वाचे रस्ते या ठिकाणी डागडुजी करून रिपेअर करण्यात यावे अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करत आहोत.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.